jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर राहता कोपरगाव पाठोपाठ राहुरी शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम काल सुरू झाली आहे. प्रशासनाच्या वतीने राहुरी शहरातही अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मोहीम सुरू होण्यापूर्वी शहरातील टपऱ्याधारकांना आपणहून आपले अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात केली असून प्रशासनाच्या या कारवाईचे आम्ही स्वागत करत आहोत. परंतु प्रशासनाने गोरगरीब लोकांचे अतिक्रमण काढण्या अगोदर धनदांडग्याचे व मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के तसेच नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमण काढावेत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात गोदावरी नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करून त्यांची अवैध वाहतूक करणाऱ्यांना महसूल प्रशासनाने चांगलाच दणका दिला असून 2 टिप्पर, 1 ट्रॅक्टर आणि 1 JCB मशीनसह एकूण 1 कोटी 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. गेल्या काही दिवसांपासून धरणगाव शिवारातच वन विभागाच्या जमिनीत वाळू साठा असल्याने तहसीलदार महेश सावंत यांनी कारवाई केली होती. पुन्हा त्याच शिवारात अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारी वाहने मिळून आल्याने तहसीलदार महेश सावंत आणि शिर्डी प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या पथकाने संयुक्तरित्या कारवाई करत सदरची वाहने जप्त केली असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात शासकीय वाळू धोरणाची अंमलबजावणी सुरू असतानाही संगमनेर शहरासह तालुक्यात अवैधरित्या वाळूचा मोठ्या प्रमाणात उपसा करून वाहतूक केली जात आहे. यामुळे प्रवरा, म्हाळंबी, मुळा आदी नद्यांचे पात्र उजाड झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे स्थानिक शेतकरी देखील वाळू तस्करांच्या दहशतीला वैतागले असून महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना गांभीर्याने लक्ष देऊन तस्करांचा बंदोबस्त करण्याची मागणी गावोगावच्या नागरिकातून होत आहे. नेवासा तालुक्यातील चांदा येथे गोवंश जातीचे जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणारा पिकअप सोनई पोलिसांनी पकडलाय. दिनांक 7 रोजी चांदा येथील हतीम शब्बीर पठाण यांच्या ताब्यातील गोवंश जातीचे जनावरे डांबून ठेवलेल्या परिस्थितीमध्ये मिळून आलेत. पोलिसांनी या ठिकाणाहून 4,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस नाईक बाळासाहेब बाचकर यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Datta Gavhane हे करीत आहेत. वाळकी येथे झालेल्या दुचाकी अपघातात एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रोहिदास सहादू शेलार असे मयत वृद्धाचे नाव आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाऊसाहेब लक्ष्मण डोळसकर यांनी फिर्याद दिली आहे. कृष्णा भाऊसाहेब भालसिंग असे गुन्हा दाखल झालेल्या दुचाकी चालकाचे नाव आहे. बुधवारी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास नगर रस्त्याने वाळकी गावाकडे जाणाऱ्या दुचाकीच्या चालकाने पायी जाणाऱ्या रोहिदास शेलार यांना धडक दिली. ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक कामधेनू असणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेने फोनपे QR कोडसह विविध डिजिटल सेवांचा शुभारंभ केला असून बँकेने केलेले आधुनिक बदल कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या सौ मथुराताई थोरात सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी यावेळी बँकेचे अध्यक्ष सुधाकर जोशी हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि आदर्श हे समाजातील अत्याचार आणि अंधश्रद्धा दूर करण्यात मदतगार ठरले आहेत. त्यागमूर्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमाई मातांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केवळ वैयक्तिक जीवनातच नाही तर सामाजिक आणि राष्ट्रीय कार्यात देखील प्रेरणा दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाच्या विविध टप्प्यांमध्ये माता रमाईंचे मोलाचे योगदान होते. त्यांचा त्याग समाजातील प्रत्येक स्त्रीला सामर्थ्य देणारा असून त्यागमूर्ती म्हणून रमा मातेचे आदर्श जीवन त्याग आणि समर्पणाचे प्रतीक होते, असे प्रतिपादन माजी आमदार अशोकराव काळे यांनी केले. नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरे येथे कोर्टात सुरू असलेली केस मागे घेण्याच्या कारणावरून महिलेस मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. यातील फिर्यादी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरासमोर असताना यातील आरोपी बाळासाहेब रावसाहेब घुले तेथे आला व त्याने कोर्टात सुरू असलेल्या वादाच्या कारणावरून तिला शिवीगाळ करत अंगावर धावून येत मारहाण केली. तसेच सदर महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तुम्ही माझ्या विरोधात कोर्टात दाखल केलेली केस मागे घेतली नाही तर तुम्हा दोघांना व तुमच्या मुलांना जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली व या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाठिंब्यामुळे मी आमदार झालो असून गेल्या 40 वर्षांपासून मी राजकारण करत आहे. मागील 5 वर्षांमध्ये सर्वसामान्य जनतेला पोलीस व महसूल प्रशासनाकडून ठेवीस धरण्याचे काम चालू होते. मात्र यापुढील काळामध्ये असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. अधिकाऱ्यांनी दिरंगाई न करता ताबडतोब कामे मार्गी लावावी, तसे न झाल्यास खुर्च्या रिकाम्या कराव्यात अशी तंबी आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील शिरापूर येथील खामकरवाडी येथील कानिफनाथ मंदिराच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाप्रसंगी ते बोलत होते.
10 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या ग्रामसभेसाठी शहरातील विविध समस्यांबाबत असणाऱ्या तक्रारी तक्रारपेटीत सविस्तर टाकून आपले म्हणणे सविस्तर नोंदवावे असे आवाहन शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. शिर्डी शहरातील दुहेरी हत्याकांड, वाढती गुन्हेगारीच्या निषेधार्थ 10 फेब्रुवारी सोमवारी सायंकाळी 5:30 वाजता खुले नाट्यगृह येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली आहे. या अनुषंगाने शिर्डी शहरातील ग्रामस्थांच्या विविध स्वरूपाच्या तक्रारी व समस्या जाणून घेण्यासाठी मारुती मंदिर येथे तक्रारपेटी ठेवण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या तक्रारींचे स्वरूप स्वतःचे नाव टाकून अथवा निनावी अर्ज तक्रारपेटीत टाकून कराव्यात. सदर तक्रारीची दखल शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात येणार आहे, असं देखील यावेळी सांगितलं गेलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.